नमस्कार, शिवशाही पैठणी घेऊन आली आहे सुंदर वटपौर्णिमे स्पेशल कलेक्शन. वटसावित्री हा सण सौभाग्याचा, आपल्या पतिदेवासाठी प्रार्थना करण्याचा की सात जन्म हाच नवरा मिळण्याचा आणि सौभाग्याचं श्रीधन पहिलं म्हणजे पैठणी साडी. खास तुमच्यासाठी वटपौर्णिमेनिमित्त पैठणी साडी कलेक्शन घेऊन आले आहे. तुम्हीही वटपौर्णिमेनिमित्त तुमची आवडती पैठणी ऑनलाईन मागवू शकता. विश्वसनीय ठिकाण म्हणजे शिवशाही येवला पैठणी. तर तुम्ही कोणती साडी मागवता या वटपौर्णिमेला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ कोणत्या शहरापर्यंत पोहोचला आहे तेही कमेंटमध्ये सांगू शकता. ऑनलाईन विश्वसनीय ठिकाण म्हणजेच येवला शिवशाही पैठणी. तुम्हीही या वटपौर्णिमेला शिवशाही पैठणी साडी नेसून वटपौर्णिमा साजरी करू शकता. तुम्हाला कोणता कलर आवडला आहे नक्कीच त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करून आपली साडी, आवडती साडी वटपौर्णिमेपर्यंत बुक करा. म्हणजे तुम्हाला वेळेत साडीही मिळेल, सुंदर तुम्ही साजरी करू शकता वटपौर्णिमा सुंदर कलेक्शनसोबत. शिवशाही येवला पैठणी साडी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन कलेक्शन तुमच्यासाठी. धन्यवाद.